रामकृष्ण आणि मित्रांनो, आज आपण भामचंद्र डोंगर या लेणी समूहावर जाणार आहोत. मित्रांनो, आपण आता भामचंद्र डोंगर पायथ्याला आहोत. आपण इथून आता आपल्या भामचंद्र डोंगर लेणीच्या ट्रॅकला सुरुवात करणार आहोत. चला तर जाऊया भामचंद्र डोंगर. चल. भाऊ मांडेकर थकलेत थोडे, थांबलेत वरती जाऊन, माझ्या अगोदर जाऊन. मित्रांनो, एक टप्पा पार करून आपण मधल्या टप्प्यात आलोय. मित्रांनो, पहिला टप्पा संपल्यानंतर चढाई नाही आहे, पण अतिशय असा निमुळता घसरडीचा रस्ता आहे मित्रांनो. मित्रांनो, हे अशी जंगलातून पायवाट आहे मित्रांनो. मित्रांनो, भामचंद्र डोंगर हा जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज यांच्या तपश्चर्येला जिथं भगवंतांनी साक्षात दर्शन दिले, जिथं सद्गुरू तुकाराम महाराजांना जिथं साक्षात्कार झाला, असा हा भामचंद्र डोंगर. आपण इथे तशी बौद्धकालीन लेणी आहे मित्रांनो. ती लेणीसुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, तरी पाहूया.
मित्रांनो, आपण मधल्या मधल्या टप्प्यात आलो मित्रांनो. या मधल्या टप्प्यातून संपूर्ण परिसर निसर्गरम्य असा परिसर, पण आज इंडस्ट्रीज एरिया झाला आहे मित्रांनो. तो संपूर्ण ह्या मधल्या टप्प्यातून आपणास पाहावयास मिळतो. मधल्या टप्प्यात मित्रांनो थोडी दगडातली रस्ता आहे. आपल्याला रस्ता पायाकडे पण लक्ष द्यायला पाहिजे, कारण की संपूर्ण दगडाची काचळ असल्यामुळे खाचखळगे आहेत, ठेच लागू शकते. तसंच मित्रांनो, आजूबाजूला भरपूर असं गवत वाढलेलं आहे, त्यामुळं साप, विंचूकाटा हे सगळं पाहावं लागतंय. चला जाऊया. मित्रांनो, जो मधला पट्टा आहे तो जास्त चढणचा आहे आणि पूर्ण खडकाळ भाग असल्यामुळं झाडं खूप कमी आहेत मित्रांनो. तुम्हाला रस्ता दाखवतोय बघा. 5-6 फूट उंचीचं गवत आणि किर झाडी ह्या संपूर्ण अशा जंगलामधून जाताना थोडी तुमची वैयक्तिक काळजी घ्या, कारण मित्रांनो हा तसा पूर्ण असा मित्रांनो हा पूर्ण पट्टा वनविकास विभागाचा आहे, त्यामुळं अतिशय जंगल, हे जंगल तसं पाहता लावलेली झाडे आहेत मित्रांनो. आणि इथेच पूर्वी घनदाट असं जंगल होतं, त्या ठिकाणी आज आपण आता शेवटच्या टप्प्यात आलो मित्रांनो. संत तुकाराम महाराज जिथे गुरे चारता आपले विसावा घ्यायचे, अशीच एक विसाव्याची जागा सध्या तयार करण्यात आली आहे मित्रांनो. हा ह्या ट्रेकचा दुसरा टप्पा.
जगद्गुरू संत तुकाराम महाराज हे 16व्या शतकातील संत असून त्यांच्याकडे देहू या गावाची सावकारी होती. तसेच मित्रांनो, सर्व बाजूनी संपन्न असतानासुद्धा तुकाराम महाराजांनी आपला संसार, महाराजांनी आपला वेळ संसारात न घालवता घोरावडेश्वर, भामचंद्र डोंगर, भांडारा डोंगर अशा वेगवेगळ्या तीन ठिकाणी जाऊन अध्यात्म प्राप्त केलं. कुठून आले दादा?
साताराच आहे.
साताऱ्यात कुठल्या गावचे तुम्ही?
सातारा गोपूज, वडूज जवळ.
होय. आज इकडं कसं काय येणं झालं तुमचं?
राहायलाच असतो इथं देवगावात.
देवगावात राहिलाय?
हा.
काय करताय?
कंपनीत असतो.
कंपनीमध्ये?
हा.
अच्छा, मला वाटलं काही आध्यात्मिक शिक्षण वगैरे घेता की काय.
शिक्षण आता चालू करायचे आळंदीत.
अच्छा, इथूनच?
हो, आळंदीत.
आळंदीमध्ये.
हा.
मित्रांनो, आपण पोचलो आहोत शेवटच्या टप्प्यात. भामचंद्र डोंगर लेणीच्या पायथ्याला आलो आहोत आपण. मित्रांनो, असा सरळ उभा कातळ आहे मित्रांनो. नमस्कार माऊली. मित्रांनो, आज कार्तिकी द्वादशी असल्यामुळे आज जी आळंदी वारीसाठी लोक येतात त्यातील काही भाविक भामचंद्र डोंगराला सुद्धा भेट देतात मित्रांनो. हे दाखवतो तुम्हाला.
मुंबईचे डबेवाले बी आले. मुंबईचे डबेवाले भामचंद्र डोंगर दर्शन घेण्यासाठी आलेलो.
एवढ्या लांब कसं काय आले बाबा तुम्ही?
आळंदीहून.
आळंदीला येता म्हणून?
आळंदीहून जाऊन आलो.
अच्छा अच्छा, बरं, धन्यवाद धन्यवाद बाबा. मित्रांनो, आपण श्री भालचंद्र भगवान मंदिर, हे शिवमंदिर आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण पहिले शंभू महादेवाचे दर्शन घेऊ आणि पुढचा प्रवास करूया मित्रांनो. नमस्कार दादा.
शिवशंभो हर हर महादेव. मित्रांनो, भामचंद्र डोंगरावर असलेलं हे शिवमंदिर चार अखंड कात्रात खोदलेल्या खांबावर उभं आहे मित्रांनो. तसंच मंदिराशेजारीच एक पाण्याचं मित्रांनो, सध्या पाण्याचं टाकं संपूर्ण कोरडं आहे. एक टाकं लागतं मित्रांनो, त्या टाक्यामध्ये सध्या पाणी आहे. लेणी समूहाच्या सुरुवातीला एक टाकं लागतं मित्रांनो. एक ते पाण्याचं टाकं, पाणी आहे पण ते पाणी पिण्यायोग्य नाही मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो शिवमंदिर लागतं. त्यानंतर शिवमंदिराच्या बरोबर दरवाजाजवळ पाण्याचं दुसरं टाकं आहे मित्रांनो. आणि ह्या टाक्यातसुद्धा आता सध्या तरी पाणी नाही आहे. त्यानंतर मित्रांनो पहा, आपण थोडे पुढे गेल्यानंतर असं कातरात खोदलेलं मोठं पाण्याचं टाकं लागतं मित्रांनो. ह्या पाण्याच्या टाक्यामध्ये भरपूर पाणी आहे. तसंच हा लेणीच्या दुसऱ्या भागात मित्रांनो दाखवतोय. सध्या काही अध्ययन करणारे विद्यार्थी राहतात मित्रांनो. आपला लेणी समूहाचा पहिला भाग पाहून झाला मित्रांनो. तरी आपण दुसऱ्या भागात जाणार आहोत मित्रांनो. लेणीच्या दुसऱ्या टप्प्यात जाण्यासाठी अशा काही बांधकाम केलेल्या पायऱ्या आणि खोदलेल्या पायऱ्या मित्रांनो. आपणास चालण्यास व्यवस्थित चालता यावं म्हणून आणि घसळ पावसाळ्यात घसरडं असतं म्हणून शनी रिलिंग बसवलेली आहे मित्रांनो. पिंपळ वृक्ष दिसतो. तसंच मित्रांनो त्याच्या पिंपळाच्या बाजूस काही कोरीव अशा मूर्ती आपल्यास पाहावयास मिळतात.
मित्रांनो, एका वेळेस दोन माणसं चालतील अशी व्यवस्था आहे मित्रांनो. खडी चढण आहे मित्रांनो. मित्रांनो, दोन डोंगराच्या अगदी मधोमध इथे मित्रांनो पावसाळ्यात खूप मोठा पाण्याचा धबधबा असतो मित्रांनो. इथं अर्धवट सोडलेलं काम आहे मित्रांनो. मित्रांनो, वरच्या टप्प्यात एक गुहा आहे, पण ती नैसर्गिकरित्या पाण्यामुळे पडलेली असावी. मित्रांनो, आपण लेणी समूहाच्या दुसऱ्या टप्प्यात आहोत. तर चला पाहूया आतमध्ये काय आहे ते.
किती दिवस झाले आनंद आले?
मी दशमीला आलो.
दशमीला का? 2 दिवस झाले, परवा दिवशी झालं गाड्याला.
काहीच नाही, कधीच नाही.
नाही.
अजून तर नाही बाबा इथपर्यंत, मग आता इथून पुढं काय?
बाबा.
काका नमस्कार.
नमस्कार.
काका, तुम्ही इथं कधीपासून आहे?
नाही, मी यात्रेच्या निमित्तानं आलेलो आहे.
हां.
पण इथं येण्याचं निमित्त कारण एवढंच आहे की ही आमची तपोभूमी आहे. ही वारकऱ्यांचं मोठं ऐश्वर आहे. ह्या ठिकाणी तुकाराम महाराजांनी संपूर्ण आयुष्यभर इथं साधना करून सनी आणि सगळ्या दुनियाला साधनेवर प्रवृत्त करून ठेवलं आणि हरिभजनी हे धवळिले जग आणि चुकविला लाग कळी काळाचा, अशी ही तपोभूमी आहे. आणि त्या तपोभूमीमध्ये आमचे विश्वनाथ महाराज भाटेपुरीकर यांनी पण इथं येऊन सनी फार मोठी तपश्चर्या केली. आज बी ते शिजलेलं अन्न खात नाही. ते मूग, बाजरी, शेंगदाणे हे भिजवून सनी आणि खातात आणि त्यांची फार मोठी खडतर तपश्चर्या आहे. आणि त्याचा जो परिणाम आहे तो आमच्या अख्ख्या महाराष्ट्राला नाही, अख्ख्या जगाला त्यांचा तुकाराम महाराजांचा, ज्ञानेश्वर महाराजांचा आणि ह्या साधक मंडळीचा एवढं मोठं देण आहे की ह्या सगळ्या दुनियाला त्यांचा आशीर्वाद आहे आणि हो आशीर्वाद असा कायमस्वरूपी चालू राहणार आहे, याच्यामध्ये काहीच कमी पडणार नाही.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
महाराज, तुम्ही एवढ्या वर्ष साधना करता, ही वारी करता, याच्यातून तुम्हाला आध्यात्मिक जीवनाचा आनंद कसा वाटला आणि नेमकं त्यामधून तुम्हाला काय साध्य करायचं आहे?
ह्या वारकरी संप्रदायामध्ये मी ज्यावेळेस आलो त्यावेळेस मला ज्ञानेश्वर महाराजाविषयी फार मोठं आकर्षण निर्माण झालं आणि ज्यावेळेस मी ह्या संप्रदायाचा ज्ञानेश्वरीचा अभ्यास केला आणि शेवटी माझ्या मनामध्ये अशी एक इच्छा प्रबळ निर्माण झाली की गावो विश्वस्य मातरम, गाय ही अख्ख्या विश्वाची आई आहे आणि गाय जर वाचली तर सगळी दुनिया वाचन, गाय जर खतम जर झाली तर सगळी दुनिया खतम होईल. त्यासाठी मी आंदोलन, उपोषण, मोर्चे ह्या अनेक प्रकारे केलं आणि गायीसाठी आमच्या गावातली 135 एकर गायरान जमीन गायीसाठी मोकळी करून घेतली आणि आमच्या गावाचं बघून जालन्यामध्ये जवळजवळ 5000 गायरान जमीन गायीसाठी मुक्त झाली. मग जालना जिल्ह्यातली जर अतिक्रमण हटलं गायरान जमिनीवरचं तर अख्ख्या भारतातलं अतिक्रमण का हटवू नये? हा गाय ही राष्ट्रमाता घोषित करा आणि गायीसाठी सगळे भारतातले गायरान मुक्त करा, एवढीच आमची विनंती आहे.
धन्यवाद काका. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील लेणीमध्ये विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे मित्रांनो. तसेच एक खाली ज्ञानेश्वर तुकाराम महाराजांची एक अभंग पंक्ती आहे. तसेच मित्रांनो, आपल्याला या दुसऱ्या लेणीमध्ये दोन तीन साधक जे महाराजांच्या दर्शनासाठी चरणस्पर्शासाठी आले होते ते आपल्याला भेटले. त्यांनी आपल्याला त्यांची मनोभावना जी आहे ती काही व्यक्त करून दाखवली. मित्रांनो, या यूट्यूब माध्यमातून मी तुम्हाला ती ऐकवणार आहे. रामकृष्ण हरी.
पण.
मित्रांनो, आपला मित्र कंटाळून बराच खाली गेला आहे मित्रांनो. तरी पहा, तुम्हाला हा संपूर्ण एक सुदुंबरे आणि मेंढेवाडी वगैरे असे काही गावं आहेत मित्रांनो. आणि जवळजवळ जास्तीत जास्त MIDC area आहे मित्रांनो. हा तुम्हाला नजराणा सगळा संपूर्ण ह्या भामचंद्र डोंगरावरनं, जिथे तुकाराम महाराजांची जी पादुका गुहा आहे आणि तिथूनच हा संपूर्ण नजराणा तुम्हाला सगळ्यात चांगला दिसतो मित्रांनो. ह्या ज्या पायऱ्या आहे उतरण्यास अतिशय म्हणजे पावसाळ्याच्या सीजनला घसरड्या होतात मित्रांनो. चला सावकाश उतरा. मित्रांनो, कार्तिकी वारीसाठी आलेल्या काही माऊली भगिनी मंदिर या भामचंद्र डोंगरावर संत तुकाराम महाराज पादू दर्शनासाठी आले आहेत मित्रांनो. कुठल्या आहे मावशी तुम्ही?
आम्ही नगर जिल्ह्यातले.
नगरचे आहे का?
हो, नगर जिल्ह्यात.
कोणतं गाव?
आम्ही का खरोंडी कासार म्हणायचं.
खारोंडीचं. अच्छा, धन्यवाद.
माऊली माऊली फोटो घ्या आमचा.
घेतला घेतला. मित्रांनो, आपण लेणी समूहाच्या तिसऱ्या टप्प्याकडे चाललो आहोत मित्रांनो. चला जाऊया तिसऱ्या टप्प्याकडे. तिसऱ्या टप्प्यामध्ये मित्रांनो इथे एक पाण्याचं टाका आहे मित्रांनो. पाणी तर नाही आहे त्यामध्ये. मित्रांनो, कातळामध्येच थोडे पाय ठेवणे एवढीच जागा आहे आणि तिसऱ्या टप्प्यातसुद्धा एक लेणी आहे मित्रांनो. इथंसुद्धा काही साधक वर्ग राहतो. ग्रामपंचायत वासुली अपंग कल्याण निधी तसंच ग्रामपंचायत वासुलीच्या अपंग कल्याण निधीमधून काही बाकडे भाविकांसाठी बसण्यास ठेवले आहेत मित्रांनो.
मित्रांनो, संपूर्ण लेणी लेणी पाहिल्यानंतर आम्ही भामचंद्र डोंगर उतरायला लागलो. मित्रांनो, संत तुकाराम महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भामचंद्र लेणी समूहाला एकदा अवश्य भेट द्या. मित्रांनो, उतरताना रस्ता अवघड आहे, काळजीपूर्वक उतरा. जास्त घसारडं आहे. तसंच माती जी आहे ती एकदम लूज आणि घसरडी झालेली आहे मित्रांनो. तरी तुम्ही स्वतःची काळजी घेऊन उतरण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, आपण पोचलो आहोत शेवटच्या टप्प्यात. भामचंद्र डोंगर लेणीच्या पायथ्याला आलो आहोत आपण. महाराजांनी आपला वेळ संसारात न घालवता घोरावडेश्वर, भामचंद्र डोंगर, भंडारा डोंगर अशा वेगवेगळ्या तीन ठिकाणी जाऊन अध्यात्म प्राप्त केलं. आणि मित्रांनो, असाच एक आध्यात्मिक आणि संत तुकाराम महाराजांच्या पादुका स्पर्शाने संपन्न झालेला हा डोंगर म्हणजेच भामचंद्र डोंगर. मित्रांनो, संपूर्ण लेणी लेणी पाहिल्यानंतर आम्ही भामचंद्र डोंगर उतरायला लागलो. मित्रांनो, आजचा ब्लॉग इथेच संपवूया. मित्रांनो, आजचा तुम्हाला ब्लॉग आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.